आता शनिदेव तुमच्या भाग्यस्थानातून प्रवास करीत आहे. विशेष बाब म्हणजे 13 जुलै रोजी ते तिथेच वक्री होणार आहेत. ज्योतिष नियमानुसार वक्री झालेला ग्रह अनेक वेळा मागच्या राशीकडे जात असतो, त्याचा देखील प्रभाव तुमच्यावर होईल. अर्थात वक्री होणारे शनिदेव तुमच्या आयुष्यातील अनेक विषयांवर प्रभाव टाकणार आहे. ग्रह वक्री होतो म्हणजे तो प्रबळ होतो. वक्री काळात ग्रहाचं चेष्टाबळ वाढत असतं. चेष्टा या शब्दातच त्या बळाचा अर्थ लपलेला आहे. ग्रह पुढे जात असतो तेव्हा ब्रह्मदेव त्याला सांगत असतात की मागे तुझी कामं अपूर्ण राहिलेली आहेत. मग ग्रह मागे येतो, पटपट आपली कामे पुरे करतो आणि पुन्हा आपल्या दिशेने प्रवास करतो. ही त्याची मानसिकता असते. म्हणून अनेक वेळा ग्रह जेव्हा वक्री होतो तेव्हा तो मागच्या घराची देखील फळं देतो. विशेष बाब म्हणजे शनिदेव आता मीन राशीत विराजमान असून त्याच्या मागच्या घरात राहू ग्रह विराजमान आहे. त्यामुळे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष इथे शनी राहू युतीचा प्रभाव देखील होईल. पत्रिकेतील अष्टम स्थानात जेव्हा असे प्रबळ ग्रह असतात तेव्हा अडथळे येतात, अडचणी येतात, संघर्ष देखील येतो.